पंचवटी येथील डॉक्टर कैलास राठी यांच्यावर जीवघेणा हल्ला, संशयित फरार. पंचवटीतील सुयोग हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला असून त्यांना उपचारार्थ अपोलो हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. हॉस्पिटलच्याच माजी पीआरओचे पती राजेंद्र चंद्रकांत मोरे यांनी आर्थिक वादातून जीवघेणा हल्ला केल्याचे पोलीस तपासात सांगितले आहे. डॉक्टर राठी यांच्याकडे रोहिणी राजेंद्र मोरे या पीआरओचे म्हणून काम करीत होत्या. सन दोन हजार बावीस मध्ये डॉक्टर राठी यांची रोहिणीचे पती राजेंद्र मोरे यांच्या माध्यमातून म्हसरूळ परिसरात एका जमिनीचा व्यवहार केला होता. दीड वर्षात डॉक्टर राठी यांनी मोरे यांना अनेक वेळा व्यवहारापोटी पैसे दिले होते. या पैशांसाठी राठी यांनी त्यांच्याकडे तगादा लावला होता. दरम्यान राठी यांनी रोहिणी मोरे यांना कामावरून काढून टाकले होते. डॉक्टर आपली बाहेर बदनामी करीत आहे असा संशय आल्याने राजेंद्र मोरे यांच्या मनात डॉक्टरांविषयी प्रचंड राग निर्माण झाला. काल रात्री मोरे हे डॉक्टरांशी चर्चा करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेले होते. दोघांमध्ये चर्चा सुरू असताना त्यांचे शाब्दिक वाद झाले. हॉस्पिटलच्या स्टाफ आत गेल्यावर राठी कॅबिनमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. या घटनेनंतर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ प्राथमिक उपचार सुरू केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने रात्री राठी यांना अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. राजेंद्र चंद्रकांत मोरे हा हल्ल्यानंतर पसार झाला असून पोलिसांनी घटनास्थळावरून रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून शोध सुरू केला आहे. सुयोग हॉस्पिटलचे संचालक राठी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याचे समजताच घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासह गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होताच या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नाशिक शहरामध्ये जे डॉक्टरांवर डॉक्टरवर हल्ला झालेला आहे काल, तर त्या संदर्भात आमचा तपास चालू आहे आणि आरोपीचा शोध घेऊन त्याला लवकरात लवकर आम्ही अटक करत आहोत. हे काही खाजगी वादातून हा इश्यू झालेला आहे. डॉक्टर पेशंट अशा प्रकारचं ते दिसत नाही आहे प्रथमदर्शनी तरी तरी पण डॉक्टरांची जी सेक्युरिटी आहे सर्वच डॉक्टरांची, ती आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण आपल्या सगळ्यांनाच डॉक्टर डॉक्टरांची मदत घ्यायची नेहमीच गरज लागते. त्यामुळे ते ते सेफ राहणं आणि सिक्युअर राहणं आपल्या समाजासाठी आणि आपल्या शहरासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्यासाठी आम्ही आउट ऑफ the way जाऊन जे लिगली आहे आणि आमचे सर्व प्रयत्न सर्व स्तरावर आम्ही करत आहोत.